नमस्कार, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मस्त टम्म फुगलेली पुरीची रेसिपी पाहणार आहोत. ह्या पुऱ्या पहा, अजिबात तेलकट झालेल्या नाही आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि मुख्य म्हटलं तर एकदम मऊ लुसलुशीत ह्या पुऱ्या तयार होतात. ह्या पुऱ्या तुम्ही जर अशाच्या अशा ठेवल्या तर तासभर अशाच्या अशाच टम्म फुगलेल्या राहतात. फक्त पुरी बनवताना इथे आपल्याला काही सिक्रेट साहित्य वापरायचं आहे आणि काही टिप्स वापरणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली पुरी अजिबात कुठेही तेलकट झालेली नाही आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, आवडली तर नक्की लाईक करा. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक निवेदन आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पुरी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका परातमध्ये दोन कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ मी छान चाळून घेतलेलं आहे. मेजरिंग कप नसेल तर वाटीने घेतलं तरी चालेल. त्यानंतर पुरी छान खुसखुशीत आणि बराच वेळ फुगलेली राहावी, कमी तेलकट व्हावी म्हणून एक चमचा मैदा घालणार आहे. जर तुम्हाला इथे मैदा घालायचा नसेल तर एक चमचा बेसन पीठ घालू शकता. आपली पुरी छान कुरकुरीत व्हावी म्हणून मी तीन चमचे इथे बारीक रवा घातलेला आहे. तुम्ही इथे बारीकच रवा घ्या, जाड रवा घेतला तर पुरी कडक होऊ शकते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा ओवा हातावर क्रश करून यामध्ये घातला आहे. त्यानंतर एक चमचा खिसून घेतलेला गूळ घेतला आहे. गुळाने आपल्या पुरीला रंग छान येतो. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे एक चमचा साखर सुद्धा घालू शकता. त्यानंतर दोन चमचे तेल घातलं आहे. इथे मी थंडच तेल घेतलं आहे, तुम्ही गरम करून घातलात तरी काही हरकत नाही. शक्यतोवर इथे आपल्याला मोहन म्हणून तेलाचाच वापर करायचा आहे, तुपाचा वापर करू नका. आता हे सर्व साहित्य आणि मोहन छान एकजीव करून घेऊया आणि पीठ मळून घेऊयात. पीठ मळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, चपाती सारखं आपल्याला इथे पीठ मळायचं नाही. छान घट्टसर असं हे पीठ आपल्याला मळायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढा घट्ट आपल्याला हा पिठाचा गोळा मळायचा आहे, तेव्हाच आपल्या पुऱ्या छान होतात, तेलही ओढत नाहीत आणि तेलकट पण होत नाहीत. जर आपण हे पीठ चपातीप्रमाणे सैलसर मळलं तर ह्या पुऱ्या तेल सुद्धा जास्त ओढतील आणि तेलकटही होईल. त्यासाठी पुरी बनवताना ही एक ट्रिक आहे, जेव्हा आपण पीठ मळणार असू ना तेव्हा ते आपल्याला एकदम घट्ट आणि एकदम टाईट मळायचं आहे. हे पहा, तुम्हाला इथे दिसत असेल मी जे पीठ मळून घेतलं आहे ते एकदम घट्ट एकदम टाईट मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. हे पीठ जेवढं छान भिजणार तेवढी आपली पुरी छान टम्म फुगणार आहे. त्यामुळे दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ आपल्याला झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झालेत, पीठ छान मऊसूत भिजलं आहे. आता पुन्हा एकदा याला थोडासा तेलाचा हात लावून पीठ थोडंसं मळून घेऊया. मुरायला ठेवल्यानंतर सुद्धा आपलं पीठ सैलसर व्हायला नको, जर सैलसर झालं तर पुरी तेलकट होते. त्यामुळे पीठ मळताना आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे. हे जे पीठ आहे हे जे पीठ आहे ते आपलं कुठेही सैल होता कामा नये, त्याकरता सुरुवातीलाच पीठ छान घट्ट भिजून घ्यायचं. आता या पिठाचे छान एक लिंबाच्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात. तुम्हाला पुऱ्या कुठल्या आकारात हव्या आहेत त्या आकाराचे हे छान लहान मोठे असे गोळे तयार करून घेऊयात. सर्व पिठाचे गोळे एकदाच तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे पुऱ्या लाटताना आपला टाइम अजिबात वेस्ट होत नाही. आता जे पुऱ्यांसाठी लागणारे सर्व गोळे मी इथे तयार करून घेतले आहेत. आता यावर एक चमचा तेल टाकून हे पूर सर्व गोळ्यांना व्यवस्थित चोळून घेऊ आणि यावर झाकण ठेवून देऊ. ह्या पुऱ्या आपण लाटत असताना लाटत असताना आपल्याला कुठेही पिठाचा वापर करायचा नाही, ह्या पूर्ण आपण तेलावरच लाटून घेणार आहोत. आता यातील एक गोळा घेतला आणि तो पोळपाटावर ठेवून असा व्यवस्थित छान याची अशी पुरी लाटून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पोळपाटाला आणि लाटण्याला तेल लावून घेऊ शकता. आणि ह्या पुऱ्या लाटताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की पुरी आपल्याला जास्त पातळ किंवा जास्त जाडसर लाटून घ्यायची नाही. पुरी लाटताना पुन्हा एक काळजी आपल्याला घ्यायची आहे, अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे, कारण जेवढ्या हलक्या हाताने तुम्ही ही पुरी लाटणार तेवढी तेलात टाकता क्षणी ही छान टम्म फुगणार आहे. हे पहा, तुम्हाला दाखवते, अगदी हलक्या हाताने मस्त अशी आपली पुरी इथे लाटून तयार झाली आहे. एकसारखी आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे, कुठेही जाड किंवा कुठेही पातळ अशी ही पुरी लाटायची नाही. सेम पद्धतीने सर्व पुऱ्या इथे मी लाटून घेणार आहे आणि एकदम सर्वच पुऱ्या लाटून घेणार आहे, त्यामुळे तळायला सुद्धा सोपी जातात आणि गॅस सुद्धा जास्त वायाला जात नाही. पुरी तळत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी, तेलाचं जे टेम्परेचर आहे कमी ठेवलं तर पुरी जास्त तेलकट होते आणि एकदम फुल ठेवलं तर पुरी आतमधून कच्ची राहण्याची शक्यता असते. तेल एक वेळ छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा आणि आपल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, मोठ्या गॅसवर आपल्याला ह्या पुऱ्या तळायच्या नाहीत. तर ही पहा, तेलात टाकल्या टाकल्या आपली पुरी छान अशी ही मस्त टम्म फुगलेली आहे. आता तुम्हाला पुरीचा रंग कसा हवा आहे त्यानुसार तुम्हाला हे तळून घ्यायचं आहे. काहींना अगदी पांढरा रंग आवडतो तर काहींना अगदी डार्क असा आवडतो, तर तुम्हाला जसा आवडतो त्यानुसार तुम्ही ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर आपल्याला अजिबात हिला जास्त अलटपलट करायची गरज नाही, अगदी एक ते दोन वेळेस पलटून घेतली की लगेच काढलीत तरी चालेल. हे पहा, इथे आपल्या दोन ते तीन पुऱ्या तळून झाल्या आहेत. ह्या पुऱ्या तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तुमची कढई अगदी मोठी असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन ते तीन पुऱ्या एक साथ टाकून सुद्धा तळून घेऊ शकता. आता राहिलेल्या पुऱ्या सुद्धा मी सेम पद्धतीने तळून घेणार आहे. आता इथे माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तळल्यानंतर तुम्हाला पुरी दाखवते, अजिबात कुठेही तेलकट आपली पुरी झालेली नाहीये किंवा मग यावर कुठेही आपल्याला रवा दिसणार नाही आणि मैदा वापरल्यामुळे आपल्या पुऱ्या छान अगदी मऊ खुसखुशीत राहतात. तर मस्त अशा ह्या टम्म फुगलेल्या पुऱ्या या ठिकाणी आपल्या तयार झालेल्या आहेत. लवकरच गुढीपाडवा येणार आहे, त्यामुळे मी सांगितलेल्या पद्धतीने एक वेळ पुऱ्या नक्की बनवून बघा.
आणि कशा झाल्या त्या मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.